नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी दिनांक पंचवीस मार्चला अदा करण्यासंदर्भात आत्ताचे नवीन सुधारित परिपत्रक दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ महाराष्ट्र यांचे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे निवेदनपत्र, तसेच श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन, संस्थापक अध्यक्ष, हॅपीटूथ हेल्थ फाउंडेशन यांचे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे निवेदनपत्रानुसार शिक्षण आयुक्तालय यांच्यामार्फत दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याप्रती हे निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वी दिनांक पंचवीस मार्चला अदा करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे.